हम सब महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, तलाठी कर्मचारी अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अशोक चौधरी, धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे वसईकर पाईकराव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती हल्ला केला. प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत त्यांना काही तीव्र निवेदन करायचं असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे होते. असं आमच्या कर्मचाऱ्यावर आणि त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळे कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत. काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं, आजही आम्ही आंदोलन बंद काम बंद आंदोलन केलेलं आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या पद त्या थराला काही जाऊ नका, मी एस पी साहेबांशी बोलतो आणि त्या पद्धतीत निर्णय घेतो. परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत, असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला जाहीरपणे सांगू शकतो. याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे. त्यांचं मनमन ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही आम्ही कर नेत्यांशी बोलू आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू. परंतु आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाही. ही
बाळगत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर आणि आमच्या मनोधैर्यावरती ठाम आहोत. आजपर्यंतचा इतिहास आहे, आम्ही पक्षीय राजकारणाशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवलेला नाही आहे. आमची संघटना ही पक्षविरहित आहे आणि आम्ही न्याय मिळवल्याशिवाय फक्त बसणार नाही. तो कोणीही येतो, संघटनेमध्ये संविधानामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला सारखा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो.